गाईज, कसे आहेत तुम्ही? सीमा भोसले यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर गाईज, आज देवी विसर्जन होत आहेत, तर चला आपण जातोय देवी बघायला. ते विसर्जन होत आहेत ते आणि देवी आता निघाले. आवाज पण येते, ढोल ताशांचा वाजतंय, ते बेंजोचा आवाज येतोय. तर आपण जाणार आहे आता बघायला. आणि तसंच मग सिद्धांतला पण घेऊन जाणार आहे मी सलॉनमध्ये केस कापायला. तर चला आपला व्हिडिओ आपण असाच कंटिन्यू ठेवू. ही बघा, सिद्धांची केस कापायला आले. राजूनी बघा काय ठेवले सिद्धांची केस खाली, बघा कशी ठेवले. असं असं वाटते की माकड आहे, माकडाची केस वाटते त्याची.
साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
हे ना राजू? हा बघा, हा राजू आहे आमचा आणि सिद्धांचे केस कापतोय बघा. तिथे अशी केस वाटत होती की ते कुठल्या माकडाची केस ठेवलेत अशी वाटत होती ती केस. केस कापायला बसलाय सिद्धांत पण आता इथे. बराच वेळ झाला सिद्धांत बसलाय केस कापायला. राजूकडे गिऱ्हाईक होते, कस्टमर होते जास्त. मग सिद्धांतला सांगितलं थांब जरा, तुझी थोड्या वेळाने केस कापतो. आता कोण नाहीये, केस कापतो आता व्यवस्थित मस्तपैकी कापतो राजू केस. बघा कसं. आणि सिद्धांत नेहमी राजूकडनंच केस कापून घेतो. हे काय रे केस बाबू तुझी अशी मोगली मोगली. हा?
क्यों हिला डाला ना.
तर इथं बघू शकता मित्र मैत्रिणी, तर लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे.
कुत्री बघ किती आहेत पुढे.
लोकल आहे, लोकल आहे गाईस, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे, ही लोकल आहे, लोकल आहे का रे? पूर्ण फुल टू मौज भेंडी. लोकल आहे, लोकल आहे गाईस इथं.
पूर्ण लोकल फिरतो, लोकल लोकल लोकल.
मटणाच्या दुकानाच्या इथे कुत्री बघा किती थांबलेत. जोपर्यंत त्यांचा शॉप बंद होत नाहीत तोपर्यंत ही कुत्री इकडनं हटणार नाहीत. आणि एवढी कुत्री जमली आहेत बघा. <laughs> व्हिडिओ काढते त्यांचा.